Good morning Sahyadri media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri publication.
नमस्कार, मी प्रिया. आपण पाहताय News 24 सह्याद्री. घेऊयात महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा गुड मॉर्निंग सह्याद्री बातमीपत्रात. कल्याण लोकसभेत खासदार श्रीकांत शिंदे यांच्या विरोधात शिवसेना ठाकरे गटाच्या वैशाली दरेकर यांना उमेदवारी देण्यात आली असून कल्याण लोकसभेतील ग्रामीण भागात वैशाली दरेकर या कार्यकर्ते, पदाधिकारी आणि ग्रामस्थांची भेटीगाठी घेत आहेत. अंबरनाथ तालुक्यातील घोरपे गावात शिवसेना ठाकरे गटाचे नेते संजय राऊत आले होते. यावेळी त्यांचे जेसीबीमधून पुष्पवृष्टी करत स्वागत करण्यात आले. यावेळी कल्याण लोकसभेच्या उमेदवार वैशाली दरेकर यांच्या स्वागत रॅलीत आमदार गणपत गायकवाड यांच्या पत्नी सुलभा गायकवाड या देखील उपस्थित होत्या. त्यांनी रॅलीत सहभागी झालेल्या सर्वांचेच लक्ष वेधून घेतलंय. याआधी देखील कल्याणमधील नव वर्ष स्वागत यात्रेत वैशाली दरेकर यांची भेट घेत सुलभा गायकवाड यांनी त्यांना विजयाच्या शुभेच्छा दिल्या होत्या. मराठा आरक्षण राज्य सरकारचा विषय असून केंद्र सरकारशी थेट संबंध नसल्यामुळे हा विषय राज्य सरकारने केंद्र सरकारकडे पाठवल्यानंतर हा इश्यू आला असता, परंतु एकनाथ शिंदे सरकारने मराठा समाजाला 10% आरक्षण दिले आहे आणि ज्यांच्याकडे कुणबी दाखले सापडले आहेत अशांना आरक्षण दिले असल्याचं खासदार अशोक चव्हाण यांनी म्हटलंय. गेल्या काही दिवसात वातावरणात अचानक मोठा बदल पाहायला मिळत आहे. राज्यात कुठे अवकाळी पावसाचं सावट तर कुठे उष्णतेच्या लाटांचा इशारा देण्यात आला आहे. राज्यात पुढील 24 तासांसाठी काही जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे, तर काही भागात तापमानात प्रचंड वाढ होण्याची शक्यता आहे. आज कोकणात उष्णतेच्या लाटेचा इशारा देण्यात आला असून विदर्भ, मराठवाड्यात पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. काही ठिकाणी गारपीट होण्याची शक्यता देखील वर्तवण्यात आली आहे. आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या राज्यघटनेशी ऋणी आहोत, कारण त्यांच्यामुळेच आपल्याला तळागाळापासून इथपर्यंत येता आले आहे. आपल्या नेतृत्वाखाली NDAचे दलित वंचितांना सन्मान दिला आहे, असे प्रतिपादन करीत भाजपला राज्यघटना रद्द करायची आहे या विरोधकांच्या आरोपाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जोरदार खंडन केलं आहे. कामठी तालुक्यातील एका पोल्ट्री फार्मर स्टेज एक्साईजच्या पथकाने छापा घालून बनावट दारू कारखाना उघडकीस आणला. या कारखान्यातून दारू बनवण्यासाठी वापरण्यात येणारे स्पिरिट, सुगंधी अर्क तसेच अन्य साहित्यासह सुमारे 21 लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. विशेष म्हणजे गेल्या वर्षभरापासून केवळ कागदी घोडे नाचून कारवाईकडे अर्थपूर्ण डोळेझाक करणारे उत्पादक शुल्क विभागाचे सूत्र हाती घेताच नव्या दमाच्या अधिकाऱ्यांनीही धडाकेबाज कारवाई करून अशा प्रकारच्या गोरखधंदा करणाऱ्या मद्य सम्राटांमध्ये प्रचंड खळबळ उडवून दिली आहे. गुड मॉर्निंग सह्याद्री बातमीपत्रात घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. 80 फूट उंच असलेल्या टॉवरवर चढून एका मनोरुग्ण बिनधास्त वेडसर चाळे करत होता. तर तो टॉवरवरून पडला तर काय होऊ शकतं याची कल्पना असल्याने खाली उभ्या शेकडो जणांची धाकधूक उडाली होती. कामठी मार्गावर मोक्याच्या ठिकाणी मंगळवारी दुपारी तास ते दीड तास अनेकांच्या घायगुतीस आणणारा हा वेडसर प्रकार सुरू होता. अखेर पोलिसांनी अग्निशमक दलाच्या मदतीने त्या बहादराला खाली उतरवले आणि अनेकांचा जीव भांड्यात पडला. ऐन लोकसभा निवडणुकीत राज्याचा सर्वे आला आहे. यामध्ये महायुतीला 48 पैकी 30 आणि मावियाला 18 जागांचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. एकंदरीत भाजपा आणि शिवसेनेच्या दोन्ही गटांत यात फायदा होताना दिसत असून काँग्रेस, शरद पवार आणि अजित पवार यांचे दोन्ही राष्ट्रवादी गट व वंचित बहुजन आघाडी यांना फारसा फायदा होताना दिसत नाहीये. काँग्रेसचे बरेचसे उमेदवार पडले होते असा आरोप काँग्रेसने, तर काँग्रेसचे मतं घेतल्याने आमचे उमेदवार पडले असा आरोप प्रकाश आंबेडकर यांनी वारंवार केला होता. आताही तसाच फटका बसत असल्याचं सीवोटर सर्वेतून दिसत आहे. मुंबई विद्यापीठाच्या चौथ्या सत्रातील अभियांत्रिकीच्या सुमारे 3000 विद्यार्थ्यांचे निकाल रखडल्याने त्यांचे भवितव्य टांगणीला लागले आहे. विद्यापीठाने त्यांच्या पहिल्या आणि दुसऱ्या सत्राचे पूर्णांक मूल्यन निकाल 7 ते 8 महिन्यांच्या विलंबानंतर जाहीर केला आणि त्यांना अनुत्तीर्ण घोषित केलंय. महत्त्वाचे म्हणजे विद्यार्थी आगामी चौथ्या सत्राच्या परीक्षेची तयारी करत असताना लागलेल्या पूर्ण मूल्यांकनाच्या निकालानंतर त्यांना हे कळवण्यात आले आहे. त्यामुळे त्यांनी तिसऱ्या आणि चौथ्या सत्राला वेळ आणि मेहनत व्यर्थ ठरली आहे. तसेच त्यांचे वर्षही वाया जाण्याची भीती आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांच्या बारामतीत प्रचाराला सुरुवात झाली आहे. 2014 आणि 19 मध्ये पराभवाचं संकट डोक्यावर होतं, तेव्हा अजित पवारांनी भावाचं आणि पक्षाचं कर्तव्य पार पाडलं. पराभवाच्या जबड्यातून विजय खेचून आणला. शरद पवारांचा मतदारसंघ तळ हाताच्या फोडाप्रमाणे जपलाय. भाजपसोबत जाण्याचा निर्णय शरद पवारांचा अपमान करण्याचा नव्हता, तर याआधी साहेबांच्या धोरणाशी सुसंगत होता. मात्र अखेरच्या क्षणी काही मतभेद झाली आणि आता त्यातून एकाच कुटुंबातील दोन महिला समोरासमोर उभ्या राहिल्या, असं सुनेत्रा पवार यांच्या प्रचाराच्या पत्रकात म्हटलं आहे. 2014 मध्ये शरद पवारांनीच भाजपला पाठिंबा दिला होता. त्यात पाठिंबाचा आदर आम्ही त्यावेळी केला होता. मात्र नंतर धरसोड भूमिका विश्वासार्हता कमी करणारी होती. त्यामुळे पक्षांतर्गत नेत्यांना काळजी वाटायला लागली. त्यातूनच खदखद निर्माण झाली. शेवटी ही वेळ आली. ही लढाई मला अजिबात सुखद वाटत नाही, मात्र कर्तव्य बजावताना व्यापक हिताचा विचार महत्त्वाचा म्हणून मी लोकसभेच्या रिणांगणात उभी आहे, अशी भूमिका सुनेत्रा पवार यांच्या प्रचाराच्या पत्रकात मांडण्यात आली आहे. रामनवमीनिमित्त देशभरातून अयोध्येत रामभक्त दाखल झालेत. रामनवमीच्या पार्श्वभूमीवर प्रभू श्रीरामाची अयोध्या नगरी सजल्याचं पाहायला मिळते. देशासह राज्यातील रामभक्त अयोध्येत दाखल झाले. आज दुपारी 12:16 प्रभू श्रीरामाचा सूर्यतिलक सोहळा संपन्न होणार आहे. गुड मॉर्निंग सह्याद्री बातमीपत्रात इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.